नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे केरळ राज्यातील. केरळमधील कोलम तालुका. या तालुक्यामध्ये ईश्वर हा आपल्या पत्नीसह राहायचा. ईश्वर मोलमजुरीचे कामे करायचा. पत्नी शालिनी सुंदर होती. शालिनी त्याच्या नशिबात आली आणि त्याचे आयुष्य सुधारले. ईश्वर याला खूप आनंद वाटू लागला. ईश्वर आणि शालिनी दोघांचा संसार अतिशय आनंदात सुरू होता. प्रत्येक सुखादुःखात शालिनी ईश्वरला साथ देऊ लागली. मात्र शालिनीचे सौंदर्य अनेकांच्या डोळ्यात खुपायला सुरुवात झाली. ईश्वर हा काळा सावळा होता आणि याला एवढी सुंदर बायको कशी काय भेटली? शेवटी बोलणाऱ्याचे तोंड कोणी बंद करू शकत नाही. तसेच ईश्वरसोबत घडू लागले होते. शेवटी शालिनीच्या सौंदर्याचं कौतुक सर्वत्र होऊ लागले, पण त्याचा त्रास ईश्वरला होऊ लागला. मात्र शालिनीला शालिनीला हे सर्व आवडू लागले होते. पुरुष महिला आपले कौतुक करत आहे म्हणजे आपण खूप सुंदर आहे याचा अभिमान शालिनीला वाटले. पती ईश्वर यांच्याबरोबर कसे काय पटवून घेतले असाही प्रश्न काही महिला शालिनीला विचारू लागल्या. पण ज्याच्या नशिबात असते तीच त्याला मिळते असे म्हणत शालिनी विषय टाळू लागली. माझ्या आयुष्यात ईश्वर आला आहे, तोच माझा पती परमेश्वर आहे असे म्हणून शालिनी अनेक महिलांचे तोंड बंद करू लागली. पण पुरुषांचे तोंड कोण बंद करणार असा प्रश्न होता. शालिनीचे सौंदर्य तर सुरुवातीला ईश्वरला आनंदाचे वाटू लागले, पण बाहेरील मिळणारे टोमणे त्याला सतावू लागले. काळ पुढे जात होता तसे शालिनीचे सौंदर्य फुलत होते. तिच्यावर परपुरुषाच्या नजरा पडू लागल्या. त्यामुळे काही पुरुष शालिनीबरोबर बोलू देखील लागले. पण ईश्वरच्या मनात आग लागायला सुरुवात झाली. शालिनीच्या सौंदर्याकडे पुरुष आकर्षित होत आहे. आज शालिनी माझ्याबरोबर आहे तर तिने मला सोडून दुसऱ्या पुरुषाला जवळ केले तर माझे काय होणार या विचाराने ईश्वर घायाळ होऊ लागला. ईश्वर मजुरीचे काम करत होता, पण शालिनीविषयी त्याच्या मनात शंका येण्यास सुरुवात झाली. मी कामाला आल्यानंतर शालिनी कोणाला भेटत असेल, कोणाशी बोलत असेल अशा प्रकारचे विचार ईश्वरच्या डोक्यात घुमू लागले. त्यामुळे त्याचे कामावर देखील लक्ष लागत नव्हते. त्याचं सर्व लक्ष शालिनीकडे. त्यामुळे त्याने काही दिवस कामावर जाणे बंद केले. त्यामुळे घरात आर्थिक अडचण दिसू लागल्या. त्यामुळे शालिनीने ईश्वरला म्हटले, तुम्ही कामावर का जात नाही अशा प्रकारची विचारणा तिने केली. त्यामुळे ईश्वरला वेगळाच संशय येऊ लागला. मी कामावर गेल्यावर दुसऱ्या कुणाला घरी बोलवायचं आहे का अशा प्रकारे त्याने बोलायला सुरुवात केली. त्यावेळी शालिनीने फारसं मनावर घेतलं नाही. शालिनी गप्प बसली. म्हणजे तिचं दुसऱ्या परपुरुषासोबत संबंध होत असेल असा संशय ईश्वरला आला. त्यामुळे त्याने दारू पिणे सुरू केले.
दारू पिऊन तो घरी येऊ लागला. पत्नी शालिनीबरोबर नको ते चाळे करायला सुरुवात केली. कधीकधी अनैसर्गिक संबंध करण्याची इच्छा व्यक्त करू लागला. ईश्वर याने शालिनीला त्रास देणे सुरू केले होते. त्यामुळे ती प्रत्येक दिवस यातना भोगत होती. ईश्वर काय करेल आणि काय नाही याची भीती शालिनीला वाटत होती. सुरुवातीला सर्व काही सहन करणारी शालिनीने आता उग्र रूप धारण केले. आता ईश्वरच्या प्रत्येक शब्दाला उत्तर द्यायचे तिने ठरविले. त्यामुळे ईश्वर परपुरुषाचे आरोप करत होता. त्यावरून ईश्वर आणि शालिनीचे कडाक्याचे भांडण झाले. मला तुमच्याबरोबर संसार करायचा नाही असे ईश्वरला सांगून दिले. शालिनी सोडून जाईल अशी भीती त्याला सुरुवातीपासूनच होती. ही भीती आता खरी ठरू लागली होती, कारण हे सगळं ईश्वरमुळेच घडत होतं. शालिनी घरात शांत राहत होती. इतर परपुरुषासोबत सहज बोलत होती, पण तिचे इतर पुरुषासोबत कोणतेही संबंध नव्हते. मात्र ईश्वरला तीच गोष्ट खटकत होती. त्याला दिवसेंदिवस शंका येऊ लागली होती. ईश्वर बरोबर आता राहायचं नाही असे म्हणत तिने घरातील दागिने, कपडे, काही पैसे घेऊन माहेरी जाण्याचं ठरवलं. माहेरी तिने हा सर्व प्रकार सांगितला. त्यामुळे ईश्वरने आता माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करू नये अशी धमकी शालिनीने ईश्वरला दिली आणि माहेरी निघून आली. आता ईश्वरला जास्त टेन्शन आले. जिच्यासाठी मी एवढं केलं तीच मला सोडून गेली. मला धोका देऊन ती दुसरा संसार थाटेल, माझी बदनामी होईल. म्हणून ईश्वर हा रागाने लालबुंद झाला आणि शालिनीला धडा शिकवायचा विचार केला. पण शालिनी आपल्याला घरी येऊ देणार नाही याची माहिती ईश्वरला होती. त्यामुळे त्याने शालिनीच्या घराचा अंदाज घेतला. त्यानुसार शालिनी घरापासून जवळ असलेल्या पाईपलाईनवर आंघोळ करण्यासाठी जाते असे त्याने निरीक्षण केले. आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास ईश्वर पाईपलाईनजवळ दबा धरून बसला. काही वेळातच शालिनी त्या ठिकाणी आली. शालिनी अंगावरील साडी काढताच ईश्वर त्या ठिकाणी आला. अचानक ईश्वरला पाहिल्यानंतर शालिनी घाबरली. मात्र ती ओरडण्याच्या आत ईश्वर तिच्यावर तुटून पडला. तिची साडी ओढली आणि सोबत आणलेल्या चाकूने तिच्यावर सपासप वार करायला सुरुवात केली. उघड्या अंगावर ईश्वर याने चार पाच वार केले. शेवटचा वार त्याने गळ्यावर केला. त्यावेळी शालिनी रक्ताच्या थारोळ्यात पडली आणि तिचा मृत्यू झाला. त्यानंतर ईश्वरने मोबाईल काढला आणि फेसबुक लाईव्ह सुरू केली. माझी बायको कशी दिसते पहा, आताच तिचा मार्ग मोकळा केला आहे असे म्हणत ईश्वरने पोलीस ठाणे गाठले. त्या ठिकाणी पोलिसांनी तो व्हिडिओ पाहिला आणि ईश्वर याला ताब्यात घेतले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या.